नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
खुटबाव, तालुका दौंड या ठिकाणी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे पोपटराव किसनराव थोरात महाविद्यालयाचे बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी मातृपितृ पूजन दिनाचे आयोजन केले होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब ढमढेरे, सचिव सूर्यकांत खैरे, खजिनदार अरुण थोरात यावेळी उपस्थित होते. करिअर कट्ट्याचे मार्गदर्शक दिनेश पवार या कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून लाभले होते. तसेच प्राचार्य डॉक्टर रेखा साळुंके, विद्यार्थ्यांचे पालक व सर्व प्राध्यापक यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करून त्यांनी आपल्या पालकांचे चरणपूजन करून औक्षण केले. मातृ पितृ देवो भव अशी आपली संस्कृतीची शिकवण टिकून ठेवण्यासाठी व्हॅलेंटाईन डे या परदेशी संस्कृतीऐवजी हा अनोखा असा उपक्रम मार्गदर्शक ठरेल, असे यावेळेस सांगितले गेले. दिनेश पवार सरांनी व्याख्यानाच्या माध्यमातून एपीजे अब्दुल कलाम, शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, संभाजी महाराज अशा महापुरुषांचे दाखले देऊन मार्मिक भाष्य करत बहुमोल असे मार्गदर्शन यावेळेस केले. संस्कृती संवर्धनाचे महत्त्व, ज्ञानाने मान कसा मिळतो, ध्येय प्राप्तीसाठी सातत्याने प्रयत्न करून आपले जीवन घडवावे, 16 वर्षे हे वय धोक्याचे नसून आपल्या करिअरसाठी मोक्याचे आहे, ते त्यांनी सुचवले. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक प्राजक्ता वाघोले, प्राध्यापक नानासाहेब टेंगले यांनी प्राचार्य डॉक्टर रेखा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्राध्यापक डॉक्टर सुनीता बनकर म्हेत्रे यांनी मान्यवरांचे आभार प्रदर्शन केले.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.